नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार दोनशे अडतीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकोणावीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे नऊ रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार आठशे अडुसष्ट क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे अडतीस रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे लाल, आवक आलेली सत्तावन्न क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे अडतीस रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सत्तेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली दहा क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.